SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड राष्ट्रवादीचे युवक शहराध्यक्ष शेखर काटे यांच्या पुढाकाराने शहर कार्यकारिणीचा पदनियुक्तीपत्राचे वाटप आयोजित युवक मेळाव्यामध्ये करण्यात आले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून केलेल्या विकास कामांमुळे पिंपरी चिंचवड विकासाचे रोल मॉडेल झाले आहे. अजित पवार यांचे या शहरावर विशेष प्रेम असून त्याला साजेसे युवक संघटन उभे राहील असा विश्वास युवक राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी व्यक्त केला. यावेळी शहराध्यक्ष अजित गव्हाणे, माजी शहराध्यक्ष संजोग वाघेरे, माजी विरोधी पक्षनेते नाना काटे, माजी विरोधी पक्षनेते तथा माजी नगरसेवक राहुल भोसले, महिला अध्यक्षा कविता आल्हाट, माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर, श्याम लांडे, राजेंद्र जगताप, संगीता ताम्हाणे, युवक प्रदेश उपाध्यक्ष विशाल वाकडकर, सरचिटणीस विशाल कारभोळ, युवती शहराध्यक्षा वर्षा जगताप, श्याम जगताप, ॲडव्होकेट गौरव लोखंडे, पक्षप्रवक्ते विनायक रणसुभे, खजिनदार दीपक साखोरे, महिला वरिष्ठ कार्याध्यक्षा कविता खराडे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे, वाहतूक सेल अध्यक्ष विनोद वरखडे, शोभा पगारे, युवक राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष प्रसन्न डांगे, तुषार ताम्हाणे, प्रसाद कोलते आदी मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या चिंचवड विधानसभा अध्यक्ष प्रतीक साळुंखे, पिंपरी विधानसभा अध्यक्ष अक्षय माचरे, भोसरी विधानसभा अध्यक्ष सागर बोराटे, मुख्य संघटक प्रशांत सपकाळ, प्रवक्ते भागवत जवळकर, चेतन फेंगसे यांच्यासह एकूण पंच्याहत्तर जणांची जम्बो कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांचे पदवाटप करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष अजित गव्हाणे म्हणाले की, तरुणांचा देश म्हणून जगभरात भारताची ओळख आहे, त्यामुळे देशाला उज्ज्वल भविष्य आहे. तरुणांच्या माध्यमातून समाजातील तरुणांचे समाजातील विविध घटकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपल्याला पुढाकार घ्यायचा आहे. मिळालेल्या पदाचा उपयोग समाजासाठी करावा असे आवाहनही गव्हाणे यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक साकोरे यांनी केले तर प्रस्तावना शहराध्यक्ष शेखर काटे यांनी केले.
यावेळी बोलताना सूरज चव्हाण म्हणाले की, राष्ट्रवादी काँग्रेसने दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यावेळी आपण शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर वेगवेगळी टीका केली होती. त्यांनीही आपल्या नेतृत्वावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका केली होती. तरीही राज्याच्या विकासाचा विचार करून आपण कॉमन मिनिमम प्रोग्राम तयार केला. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कट्टर हिंदुत्ववादी शिवसेनासोबत आपण सत्तेत बसलो. शरद पवार साहेबांनी निर्णय घेतला, आपण त्यांच्या पाठीशी राहिलो. ज्यावेळी अजितदादांनी निर्णय घेतला त्यावेळी तुम्ही म्हणणार विचार सोडला. ही भावना म्हणजे आमचं प्रेम आणि तुमचं ते लफडं अशी आहे, अशी घणाघाती टीका सूरज चव्हाण यांनी केली. तर यावेळी बोलता यावेळी शेखर काटे म्हणाले, पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने युवा संवादसारखा उपक्रम हाती घेण्यात आला असून शहराच्या चारही कोपऱ्यांमध्ये युवकापर्यंत पोहोचण्याचा आमचा संकल्प आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेली विकास कामे आणि राष्ट्रवादीचे महत्त्वाकांक्षी निर्णय लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी युवकांची तगडी फळी निर्माण करण्याचा आमचा निर्धार आहे. कार्यक्रमाच्या शेवटी प्रसाद कोलते यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.